लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण खर्डा या गावामध्ये आहोत, गवंडी खर्डा, त्यातील खर्डा एक गाव आहे. आज आपल्यासोबत एक आजी आहे जिला प्रत्यक्ष श्री समर्थ लहानुजी बाबांचं त्या काळामध्ये दर्शन घडलेलं आहे आणि ती आपल्याला लहानुजी स्वानुभवावरती आपले अनुभव सांगणार आहे. आजी जय गुरु.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुझं नाव सांग संपूर्ण.
सीताबाई रामरावजी अतकरे,
मूळ गाव खर्डा.
खर्डा.
तर तुला लहानुजी बाबाच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला हे सांग सगळ्यात पहिले.
ध्यास लागला. माझा वासरा आहे ना, हे तुम्ही गेले होते आता तिथं, त्याईनं सांगितलं, माझा पहिला मुलगा मरण पावला होता.
हां, हो हो, बरं.
मग त्याईनं सांगितलं का बाई तू 6 महिना करता का म्हणे.
हां
म्हणलं हो करतो म्हटलं.
हां.
मग इतका कठीण 6 महिना दिला होता त्याईनं, बाबाजीनं नाही, माझ्या भासरानं सांगितलं, याईनंच दिला.
कोण बाबाजीनं? अच्छा, यायनंच दिला होता. बरं.
म्हणजे सवाई महिना कोणाच्या हातचं खायचं नाही, प्यायचं नाही, आणि त्याचं स्तोत्र वाचायचं, त्याची पोथी मांडायची, पूजा करायची, कलेस मांडायचा बाबाजीच्या नावाचं, बाबाजीचं स्तोत्र वाचायचं.
हं, हं. बाबाजीचे. हं. बरं.
तर निरंकाळ गुरुवारा केले म्या 5.
हो काय?
हो,
म्हणजे त्याच्यात कोणता फराळ करायचा मग?
फराळ काहीच नाही, फक्त एक प्यालाभर तीर्थ करून दे,
पाणी प्यायचं. हो का?
माझा भासराच करून दे मग हातानं, तेवढं तीर्थ प्यायचं बस, त्याच्यावर राहायचं.
बरं. हो,
एवढा कठीण 6 महिना केला, कोणाची सावली नाही, कोणाचं काही नाही, काहीच नाही.
असं काय? हां.
मग माझा ह्या मुलगा राहिला.
हो का?
हो, बाबाच्या ओट्यातला आहे, त्याचं नाव लहानूच ठेवलं आहे आम्ही, लहानूच ठेवलं.
असं असं. लहानूच ठेवलं का? हो, असं असं. तर असा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला आला.
अनुभव आला मला, अनुभव आला तेव्हा बाबाजी नव्हते.
असं असं. तर तेव्हा बाबाजी होते का तेव्हा? तेव्हा बाबाजी नव्हते.
माझं लग्न झालं त्याच्या आदल्या वर्षी बाबाजी वारले.
अच्छा, म्हणजे 71 सालात वारले आणि तुमचं लग्न झालं असावं 72 सालात.
हो, असं काही असं ना, तेवढं काही लक्षात नाही.
अच्छा, हो हो. त्याच्या आदल्या वर्षी बाबाजी वारले होते.
हो हो, काहून का माझे वडील गेले होते ना, बाबाजी वारले तेव्हा.
अच्छा, हो काय?
हो,
म्हणजे तुमच्या वडिलाले ध्यास होताच समजा.
नाही नाही, ध्यास नव्हता. मग असे गेले समजा पाहायला जाऊ बा आपण, जाय ते
हां, असं काय. तुमचं गाव कोणतं होतं मग?
दाबापूर.
दाबापूरच्या होय का तुम्ही?
हो, दाबापूर.
असं असं.
तर तुम्हाला म्हणजे एका भक्ताच्या सांगण्यावरून तुम्ही श्रद्धा ठेवून ते केलं तर तुम्हाला त्याचं फलप्राप्ती भेटली, फळ भेटलं.
फळ भेटलं मला. त्याचा फोटोही असा फुटला ना, कुठं असलं ना, आम्हाला असं वाटते का माझ्या घरात काहीच नाही का
असं काय?
असं वाटते.
हो. तुम्ही फोटो वगैरे ठेवता बाबाजीचा?
मोठे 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 फोटो आहे आमच्या इथं.
आहे ना, आमच्या घरी प्रत्येक घरी फोटो आहे.
असं काय?
आता फुटलेला फोटो होता तेव्हा मी वर्याले जाऊन तिकडं गेली त्याच्या गावाले आणि तेव्हा फोटो आणला आणखीन डबल.
हं, हं. असं का?
इथंही आणला आहे मी फोटो, माझ्या मुलीच्याही घरी आहे.
म्हणजे फोटोतून तुम्हाला सदैव दर्शन घडत असते बाबाजीचं.
दर्शन घडते,
असं असं.
दर्शन देते ना कधी कधी ते.
हो, स्वप्न दृष्टांत वगैरे.
हो हो.
असं काय? तर आणखी कोणते प्रसंग आठवते का तुम्हाला? स्वप्न दृष्टांत झाला बा, काय झाला बा, आणखी काही आठवते का?
नाही, आणखीन तर काही आठवत नाही.
हाच एक मोठा साक्षात्कार घडला.
हो, साक्षात्कार
म्हणजे तुमच्या ओटीमध्ये एक पुत्ररत्न त्यांनी टाकलं बाबाजीने.
टाकला टाकला.
अच्छा. 1.25 महिना मात्र खडतर करून घेतला.
हो, कडक करून घेतला त्यानं.
असं का?
हो,
म्हणजे पहा, बाबाजीच्या निर्वाणानंतर सुद्धा बाबाजीनं तुम्हाला एक प्रकारचा हा साक्षात्कारच घडवला.
साक्षात्कार घडवला.
असं.
पहिला मुलगा म्हणजे माझा चांगला 3-3.5 वर्षाचा होऊन मरण पावला होता ना.
अच्छा, असं झालं होतं.
हां, असं झालं होतं. मग ते माझ्या भासऱ्यानं सांगितलं, मग कर बाई म्हणे, मग केलं मग तसं.
हो. असं असं व्रत कर बाबाजीच्या नावाचं.
हो हो, बाबाजीचं.
असं काय?
तर मी जीवन दर्शन वाचलं त्याच्यावालं एक 1.25 महिना.
तर हं. बरं.
बाबाजीचं स्तोत्र वाचो गुरुवारच्या गुरुवारी.
बरं.
एवढी भक्ती केली त्याच्यावाली मी.
हो. आणि आता तुम्ही तिथले जे कार्यक्रम राहते तिथे येत नाही का मग?
नाही, असं कधी कधी जातो आम्ही दर्शन आले त्याच्यावाले.
हो काय?
मागं गेलो होतो दर्शनाले.
असं असं. तर
इथं धामणगावले कार्यक्रम राहते ना, तर कडूच्या तिकडं तर पालखी येत असते ना बाबाजीची, तिथं होती एक वेळ आम्ही.
हो. ते पालखी देऊरवाडीची पालखी येते.
हो, देऊरवाडीची पालखी येत असते
हो, ते पालखी येते शिवरात्रीच्या वेळेस. पायदळ पालखी येते.
शिवरात्रीच्या वेळेस. हो, पायदल येते.
फाळेगावली थांबते.
फायगाव थांबते इथं, जेवण कडूच्या इथं जेवण गिवण केलं होतं ना तेव्हा, तर मग मला बोलावलं होतं त्यानं.
धवनीच्या इथं. अच्छा. तेव्हा गेल्या. अच्छा.
हो,
त्या दर्शनाला गेल्या होत्या.
गेलो होतो आम्ही.
म्हणजे बाबाजीचं दर्शन घडलंच तुम्हाला.
घडलं घडलं.
तर आजी, तू जे काही प्रसंग सांगितला, तुझ्यावर घडलेला प्रसंग सांगितला, दर्शन जरी झालं नाही परंतु तुला निर्वाणानंतर सुद्धा बाबाजीनं प्रत्यक्षात तो साक्षात्कार घडवला.
हो हो हो, साक्षात्कार घडवला.
तर आज जे काही अनुभव प्रसंग सांगितला याकरता मी तुझा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान राज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.